नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर तर गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता वाजले आहे सकाळचे पावणे पाच आणि इकडे सर्व पुरण वगैरे सर्व शिजून वगैरे झालेलं होतं आणि सकाळीच आत्यांनी उठून सर्व पुरण वगैरे शिजून ठेवलं होतं. तर आता मला काढायचे होते मसाले. तर ह्या पुरणामधील येळवणी बाहेर काढून आमटीसाठीच जे वाटण आहे तर ते तयार करायचं होतं. तर सकाळी सकाळी चाललं आहे इकडे मस्त असं आमटीची तयारी. तर आमटीचं जे वाटण आहे तर ते आता मिक्सरला बारीक असं छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि तर आज आमच्या घरी होत्या सुवासिनी, तर त्यामुळे सकाळी सकाळी उठून चालली आहे स तयारी. तर आत्यांनी सकाळीच उठून पुरण वगैरे शिजवून ठेवलं होतं. तर आता अगोदर हे आहे आमटीचं वाटण. तर आमटीचं वाटण वगैरे सर्व तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर मग श्रद्धाचे कपडे वगैरे धुवून झालेले ना. किती वाजले श्रद्धा? साडेदहा साडेपाचला कपडे धुवून झाले होते ना.
सहाला दहा कमी. हम्म.
तर आता पटपट आवरूया. आणि आज सुवासन्या ज्या आहेत तर त्या आहे श्रद्धाच्या. तर सातव्या महिन्यातील ज्या सुवासनी घालतो आपण तर त्या सुवासनीचा आज कार्यक्रम आहे. तर पटपट पट आवरत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप छान आणि इंटरेस्टिंग असा होणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू राहा.
तर आपली पहाट झाली आणि दिवस उगवला आणि त्यानंतर सुरू झाले इकडे छान अशी पाखरांची किलबिलाट. तर पाखरांची किलबिलाट इकडे छान चालू होती आणि इकडे आपले जे वॉकिंगवाले जे बायका माणसं असतात तर त्यांची देखील इकडे छान अशी वॉकिंग चालू होती सकाळ सकाळ. आणि आमचा चालू होता इकडे स्वयंपाक. तर इकडे स्वयंपाक श्रद्धा देत होती पुरणाला चटका, म्हणजे पुरण अगोदर शिजवून वगैरे घेतले होते आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ साखर घालून ते छान असं मिक्स करून घ्यायचे आणि जेणेकरून आपली जी पुरणाची पोळी आहे ती छान असे टंब फुगते. तर इकडे माझे मसाले वगैरे छान असे बारीकसर काढून झाले होते आणि त्यानंतर मी टाकली होती आमटी फोडणीसाठी. तर आमटी छान अशी फोडणीला आल्यानंतर तिला छान असे उकळी आल्यानंतर मसाले वगैरे आणि जे पुरण आपण जी डाळ आहे तर डाळ शिजल्यानंतर जे येळवणी निघतं तर ते येळवणी इकडं मी त्या आमटीमध्ये घालून घेतलं आणि छान आपल्या आमटीला अशी छान असा तडका दिला आणि तरी वगैरे आली होती. तर त्यानंतर भज्यांचं वगैरे देखील कालवून घेतलं आणि इकडे चालू होते माझे भजी कालायचं.
तर या सर्वजण मस्त गरमागरम भजी खायला. तर आमचं चालू आहे भजी बनवायचं, बाकी स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे, म्हणजे पुरणपोळ्या बाकी आहे मेन. तर आत्ता आत्या पीठ घेऊन आल्या गिरणीमधून आणि भजे वगैरे संपूर्ण झालं आणि श्रद्धाने इकडे करून ठेवलं. पुरण कशात भरून ठेवलं होतं? त्या स्टीलच्या डब्यामध्ये का?
हम्म.
तर पुरण वगैरे संपूर्ण झालं आणि ह्या नैवेद्यासाठी पुरणपोळी, गोड भजे, आपले साधे रेग्युलर भजे, पापड, कुरडाई, अजून भात, आमटी आणि गुळवणी. तर असा स्वयंपाक आहे आणि पुरी.
तर संपूर्ण स्वयंपाक वगैरे छान असा आटोपलेला आहे आणि आता येणार आहे जेवणासाठी भजे येतात. <laughs> इकडं पापड कुरड्या खाली टाकलेले. पोळ्या उरल्या होत्या रात्री. हा, भात इकडं बनवलं होतं छान आमटी, हलवून दाखवते मी. आली ना छान तरी.
हम्म.
आणि गुळवणी ना खाली पाण्यात ठेवू बरं का, मुंग्या लागतात नाही तर.
मी तर खडू आहे बरं का, सगळ्याचं काही करतात.
आता घ्यायची आहे तर आता घ्यायची आहे गणपती बाप्पांची आरती. आणि इकडं चाललं यांचं हरळ, काय म्हणते त्याला, दुर्वा बनवण्याचं काम. तर पाठीमागून आत्ताच मी हरळ वगैरे घेऊन आले होते आणि हरळीपासून दुर्वा बनवली जाते. तर यांचं चालू आहे काउंटिंग, कारण की एकवीस किती लागते हो?
एकवीस.
एकवीस मला वाटतं बावीस म्हणता, एकवीस लागते ना?
हा.
ते किती नैवेद्य बनवले?
बर्फी आहे का खायला? होय.
नऊ.
ऐ, मी काय म्हणतो, बर्फी आहे का?
हे नऊ बरं का.
हा
आणि
होय ती.
डबा पुरणाच्या पोळ्या.
ह्या पोळ्या आहे का? पुरणाच्या पोळ्या. आणि ते नैवेद्य कोणते
ते घरातल्या देवाचे.
ते का?
झाला आता ते.
हां, पूर्ण नैवेद्य किती झाले मग?
नऊ नऊ अठरा.
नऊ नऊ अठरा आले समजा, घरातले समजा सगळे टोटलच ना.
हो.
हा, कोकण्याला. तर आता चालू इकडे पोळ्या बनवायचा आणि श्रद्धाला जायचं आता नैवेद्य घेऊन आसराला. कुठल्या मग हे तुला आसरा? हम्म खाल्ल्या मळ्यातल्या, म्हणजे आमचे डाळिंबाचा जो मळा आहे का, आमचे बाबा दाखवत असते, तर त्या मळ्यातल्या आसरा आहे श्रद्धाला.
खाल्ल्या मिळाल्या. मांड सगळं.
तर ती मस्त असं बनवत आहे, <clears throat> भरत आहे नैवेद्य. तर नैवेद्यामध्ये छान असे पोळी, पुरी, गोड भजे, साधे भजे आणि आमटी, गुळवणी, कुरडई, पापड वगैरे सर्व भरून घेतलं आहे. तर इकडे गोड भजे बनवले होते. गोड भजे नैवेद्य बनवण्यासाठी नैवेद्यासाठी लागते, त्याच्यामुळे थोडीच करावं लागतं आहे ना. आणि सो याला सुवासनीला एक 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 एक
वाटलं तुम्ही म्हणा.
तुंप तूप टाकून दे घे त्याच्यावर, आहे का नाही आता.
हा.
आणि ते फिक्कं वरण नाही का, हां, त्याला हळद नव्हती टाकली ना, हां म्हणूनच कलर नाही आला त्याला.
फिक्कं वरण. नाही.
मी तरी म्हणलं. नारळ ते हे केले का मामानी?
ते काय तिथे नारळ.
वेदांतीचा आवरला आणि वेदांती देखील गेली आहे स्कूलमध्ये. तर इकडे चालू आहे आमची आवरावर. तर आज निवांत आवरलं ना आपलं जरा, म्हणजे निवांत म्हणजे आमच्या आत्या पार सात वाजता उठल्या होत्या आज, आहे ना.
हा. हा, लवकर आवरायसाठी.
<laughs> तर आत्या उठल्या होत्या दोन वाजता, दोन वाजता उठून त्यांनी पुरण वगैरे टाकलं, म्हणून मग पटपटपट आवरलं. आता नऊ वाजले, नऊच वाजले ना कंप्लीट. तर नैवेद्य वगैरे भरून आता बायका येतील जेवायला सुवासनी.
मी उठले होते मला सात वाजता.
कोण? मी कुठं सातला उठले? <laughs> आम्ही सारे लवकर उठलो होतो. अगोदर मी व्हिडिओ शूट केलेला आहे ना. इकडे आमचे मामा लागलेली भूक, त्याच्यामुळे मामा तर चांगले ताव मारू राहिले बर्फीवर, आहे का नाही? कारण आता सुवासनी म्हणल्यावर मग माणसाला नंतर जेवायला राहतं. दही भात त्या डब्यात घेऊन जाय आणि खालची कढी पण घेऊन जा ना, खालच्या कडीत काहीतरी टाकून तिथं का.
मी काय म्हणत होते, काय करायचं तिने करून.
ही पापड राहिली होती काढायची पाठीमागं थोडेसे. आणि इकडे आता मामाने दिले नारळ फोडून
पेट्रोलचा वास येतोय म्हणे पेट्रोलची.
दही भात यांनी करायचं नाही ते.
आत्ताच.
हा हा मस्त नैवेद्य करू. किती नेऊ भात?
दही भात तूच शिपायचा आसरापाशी.
हा हा
चौकडून खोल त्याला.
आणि हे दही आणि हे गुलाल,
मी का हा. गुलाल मी शिपायचा का?
हे दही यासाठी ना.
हा.
गुलाल इकडे गणपतीला सांगितलं असेल ते.
दही ब- दही भात करायला, दही भातासाठी
गुलाल तिने याला सांगितलं असेल गणपतीला. आपण करताना
नाही नाही हे दही म्हणलं.
दही त्याच्यात करायचं ना भात.
हा हे
दही टाकलं की त्याच्या तिथं दे सगळं टाक.
जशी भात कमी करायला लागेल तेव्हा बसन.
हा नाही मारणार आहे टाक.
त्यांनी फक्त देव याला नैवेद्य द्यायचा ना आणि नारळ फोडायचं.
हा हा येईला आणि मुंजेवाला आणि म्हसोवाला ते करेल तो आसरा तिकडं मस्त
म्हसोबाला. म्हणजे बा कुठं आहे तिकडं?
ते बुरी घालून का
हाय तिथंच बोरी खाली विहिरी जवळ.
असं का?
हा
म्हणजे पिऊ सारं पिशीच.
हो नऊ वाजले. काय त्या संगीता काय करा पडली वरायची.
हे परडी भरायची का?
हम्म.
तो एकदा आपण भरली होती ना.
हा अगं मग चांगलं ना आपल्या
असं मग नाव ठेवतो कोणी काय नाही, पदरा घेऊन बसच मस्तपैकी.
मग जावई म्हणते काय असं काम करत्यात.
इकडे आमच्या तई आजी आल्या, तई आजी करणार आता पोळ्या.
कवर कवर आता लागला.
तुम्ही पोळ्या लाटून देणार का का गोळे करून देता?
हा पाहू आता.
हा ते उंडे गोळे चालू बाई.
पाय पाय हा.
आणि इकडे काकू आजी आमच्या लाटा ना.
लाटू का नको लाटू? पाहू तिकडे पाह पाह.
पोळ्या येत नाही का तुम्हाला?
काय माहिती येतं का नाही बाय आता सोनासारख्या येत्या का नाही.
अ नाही माझ्यासारख्या नाही येणार तुम्हाला.
नाही येत पहिलं येत होत्या आता.
मग एवढ्या खराब पोळ्या नाही करू शकत तुम्ही माझ्यासारख्या, <laughs> चांगलंच करता.
काय सासूला का नाही बोलली काय सासूला
हा हा पण तरी ते तुमचं नाव घेते ना पोळ्या करायला, त्यांना लय आवडते.
पहिलं एक नंबर होत पोळ्या, पण आता नाही एवढं मला जमत.
मस्त पातळ सटक.
तुमचं पिठले पातळ पुरण घातलं
माझी पोळी लय जाड राहते का हो?
कोणाची तुम्ही पाहिलं
माझी पोळी तुम्ही पाहिलीच नाही का?
काय सासूला येत नाही पोळी.
त्यांना म्हणलं माझी पोळी लय जाड राहते, त्या कोणी पाहिली?
आता हिने घातली नाही मला ती हातची पोळी तर काय काय
मग मी बाकी सारं काम करते, पोळ्या माझ्याकडे राहतच नाही.
नाही आता मला घालायच्यात ना दिवाळी आम्हाला सारे पोळ्या तुलाच नाही त्या करायला.
दिवाळीच्या वेळेस का?
हा नाही सारे पैसे नेले काय ग सुट्टे?
बरं
आता नाही करत मला दिवाळी टायमाला.
मामा ना का नेले असते काय सुट्टीच काय करतो तुम्हाला असं.
हो बाई मग तिथं ते पडीत टाकायला लागत होतं ना. कोणाला सांगितलं?
संगीत टाकतं हा यांना म्हणून पस्तावा झाला बाई कोमल मला.
इकडे ज्या बसलेल्या आहेत तर त्या ज्या आत्याबाई आहेत तर त्यांच्या अंगामध्ये आहे तर देवी, तर तुळजा आईचा वारा त्यांच्या अंगामध्ये आहे, तर त्यामुळे त्यांना बोलवतं परडी वारण्यासाठी. तर परडी वगैरे भरून छान असे त्यांना हळदी कुंकू वगैरे सर्वांनी लावून वगैरे घेतले आणि त्यानंतर त्यांच्या परडीमध्ये पीठ वगैरे सर्व जे आहे तर ते टाकून वगैरे घेतलं होतं.
हा. पहिल्या वर्षी घेऊन जाय मग घेऊन दिले. मग तिच्या आईने घेऊन दिल्या तर.
देवपूजा करायची होती त्यांना आणि डोकं त्रास होता.
आणि जानकी इकडे गेली.
झालं काय आलं ना?
आले का?
हां, ते पण आल्या, ते दोघी राहिले, ते येऊ राहिल्या दहा मिनटात येतो म्हणे.
आणि रुक्मिणी अक्का झाल्या सगळ्या. मग तुम्ही आता ताट वाट्या ते सगळं आहेत पाहिजे
हां,
आता लिंबूच बसून चिरायला आपल्याला. तुमची होते का ग?
फुल भूक लागली
आहे सांग ना मग छोटूला.
आता का? काही नाही, कुरडे राहिली टाकायची, कुरडे डबा बाहेरून.
तर इकडे आल्या होत्या सुवासनी जेवणासाठी, तर सात सुवासनी होत्या आणि ह्या ज्या आहेत तर ह्या सगळ्या आमच्या शेजारच्या वगैरेच होत्या.
येऊ कपडे धुवून येणार त्या.
तर यांना जेवायला वगैरे छान अशी ताटे वगैरे केली.
आईवरती पा.
त्यानंतर श्रद्धाने त्यांच्या ताटाचे दर्शन वगैरे घेतले आणि मग जेवणे वगैरे झाली.
हम्म जेवू राहिली तिच्या तिच्या सवासणी होत्या, ती जेवू राहिली, ती लागली ती भूक. मी अगोदर जेवून घेतलं तिच्या आधी, आहे की नाही?
दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला गेलो का ते काय जेवण
चला आता मी चालले आता, सगळा राळा.
मग पाणी.
काय घेस तुला?
आता मला मला काय माहिती मला म्हणजे तो अवतार तर नीट करीत जाई ना.
आद्या पाणी तिला. नाही नाही, चांगला आहे, चांगला आहे, मस्त आहे. जाऊ काही मग आता. तर आता सुवासनी वगैरे सर्व जेवण वगैरे झाले आणि आता मी चालले आहे माझ्या कामाला. आणि इकडं आमच्या बसलेल्या आजीबाई, तर मस्त बसा, जेवण करा आणि मग जा. मी तुमच्या आधी जेवण घेतलं, म्हणजे काकू आजीच्या आधी जेवण घेतलं आणि आई सवशीन होत्या. आणि इकडं ताई आजी पण जेवायची राहिलेली आहे. आत्या आता तुम्ही पाठीमागे जेवण करून घ्या, मी जाते आता, बाय बाय.